Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
बदलापूरमध्ये युवा बदलापूरच्या माध्यमातून दीपोत्सव, संगीत संध्या आणि दिवाळी पहाट आयोजित करण्यात आली होती. युवा बदलापूरचे फाउंडर रोहन पाटील यांच्या संकल्पनेतून बदलापूरच्या युवांसोबत सर्व नागरिकांसाठी दिवाळीनिमित्त या दिमाखदार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दोन दिवस पार पडलेल्या या कार्यक्रमात वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक आणि पारंपरिक कार्यक्रम घेण्यात आले. यामध्ये अभंग रिपोस्ट, दिवाळी पहाट यासारखे वेगवेगळे कार्यक्रम यंदाच्या दिवाळीत नागरिकांसाठी एक वेगळीच पर्वणी ठरले. कार्यक्रमावेळी उपस्थित असलेल्या तरुण तरुणांसाठी वेगवेगळ्या संकल्पनेतून बक्षीस समारंभ देखील आयोजित करण्यात आला होता. यामध्ये best bike rider, best dancer, best वेशभूषा यासारख्या अनेक कॅटेगरीमध्ये बक्षिसं देण्यात आली. आम्ही युवांसाठी वेगवेगळे कार्यक्रम राबवत राहू. युवांनी व्यसनापासून दूर राहावं आणि आपला आयुष्य सुखात जगावं, अशी माहिती यावेळी युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष आणि युवा बदलापूरचे फाउंडर रोहन पाटील यांनी दिली आहे. युवा बदलापूरने आयोजित केलेला कार्यक्रम यशस्वी व्हावा यासाठी शिवसेना युवा बदलापूरच्या कार्यकर्त्यांनी विशेष प्रयत्न घेतलेच. पण हा कार्यक्रम प्रकाश पाटील, निलिमा पाटील, वैशाली पाटील, सुरदास पाटील, प्रथमेश पाटील यांच्यासह शिवसैनिकांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. या कार्यक्रमाला शिवसेनेचे शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी देखील हजेरी लावली होती. तर कात्र परिसरात पंढरी अवतरली अशी भावना यावेळी शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी व्यक्त केली होती.
आज रील कॉम्पिटिशन आपण ठेवली होती, फोर्ट कॉम्पिटिशन ठेवली होती, रांगोळी कॉम्पिटिशन ठेवली होती, बेस्ट ड्रेस, वेल ड्रेस म्हणजे best dress male, best dress female असे पाच पाच आपण काढले होते. त्यानंतर बेस्ट बायकर, बेस्ट अपिअरन्स असे भरपूर अ, बक्षीस आपण काढले होते काढले होते आणि त्याचा बहुतेक अ, बक्षीस समारंभ आमचा समाप्त होत आलेला आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता, काल आम्ही एकदम स्पॉन्टेनियस प्लॅन केला की हा इव्हेंट ठेवायचा. आमचं काही अ, असं डोक्यात नव्हतं की आपण ठेवणार, पण काय आपण अ, पावसामुळे आपला एक दिवस वाया गेला होता, म्हणजे वेस्ट गेला होता. सगळे आमची टीम डिसअपॉइंट होती. सगळ्यांनी मेहनत केली होती रात्र रात्र जागून आणि एक दिवस वाया गेला होता. त्यामुळे कुठेतरी हा एक दिवस भरून काढायचा यासाठी आम्ही काल स्पॉन्टेनियस प्लॅन केला. मी स्पेशल thanks अनयला आणि त्याच्या पूर्ण टीमला, जो अनय मालिक आमचा को फाउंडर जो आहे त्याला मी स्पेशल thanks बोलतो, कारण का या अनयने म्हणजे फक्त मी त्याला काल बोललो आणि आपल्याला एक दिवस वाढवायचंय, त्याची पूर्ण टीम घेऊन तो बोलला दादा मी रेडी आहे. आणि त्याने या कॉन्सर्टला एवढा म्हणजे फील दिला, तुम्ही तो ऑरा बघितला असताना लोकांचा एकदम वेगळी वाईब होती, हजारोच्या संख्येने लोक नाचत होते. मी अनयला स्पेशल thanks देतो. अनयच्या बद्दल तुम्हाला माहिती नसेल, अनय हा एक प्रोफेशनल सिंगर आहे आणि अं, आपल्या.
बदलापूरचा रहिवासी आता मुलुंडला राहतो, बदलापूरला आपल्या युवा बदलापूरसाठी खास येतो आणि तो आता युवा बदलापूरचा को फाउंडर सुद्धा आहे. आणि युवा बदलापूरची जी अ, संकल्पना आहे ती माझ्या डोक्यात आणणारा अनय आहे.
प्रथमेश झालो, हरेश झाले, आमच्या तिघांच्या मागे दादा नेहमी असतो. आम्ही त्याला आयडियाज देत असतो की असं करायचं आहे, तसं करायचं आहे, ही कॉम्पिटिशन ठेवायची, इव्हेंट ठेवायची आहे.
यानंतर एक शेवटचं बक्षीस आहे.
तर त्या माध्यमातनं आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोय.
बाईक अपिअरन्स म्हणून आपण ज्यांची निवड केली ते एकच बक्षीस उरलेलं आहे.
आणि आमचं हे स्वप्न आहे की एवढे इव्हेंट आम्ही करतोय बदलापुरात आहे, तर पूर्ण ठाणे जिल्ह्यात ऑलरेडी नाव झालेलं आहे आपलं.
त्याची अनाउन्समेंट या ठिकाणी दोन मिनिटातच होईल.
पण यापुढे सगळेच सगळेच मला वाटतंय की अंबरनाथ असू दे, उल्हासनगर असू दे, कल्याण, डोंबिवली, ठाणे असू दे, सगळी लोक आपल्याकडे येतील आणि आपले मोठमोठे कार्यक्रम अटेंड करतील आणि आम्हाला सपोर्ट करतील.
ताराबाई सकूल इंटरेस्ट स्पर्धा उत्तीर्ण पाचवं बक्षीस.
हीच सगळ्यांना मागणी आहे आमची, सगळ्यांना पूर्ण ठाणे जिल्ह्यात येत जा.
मी सोनलला करतो आणि प्रकाश त्यांना विनंती करतो की आपण जायचं.
आणि स्पेशल thanks to Rohan दादा, हरेश आणि Prathamesh, thank you so much की तुम्ही सगळे आम्हाला मिळून सपोर्ट करता. सगळ्या युवांना, फक्त मीच नाही झालो, सगळे बदलापूरचे जेवढे युवा आहेत, सगळे नवीन नवीन टॅलेंट्स आहेत, त्यांना सपोर्ट करतायत आणि त्यांना एक स्टेज देत आहेत.
तुम्ही पहा पाहू शकाल का युवा बदलापूरचं स्वप्न हे रोहन दादाचं होतं. त्याच्यानंतर अनयने त्यांना भरपूर सपोर्ट करून ते साकार करायचा प्रयत्न केला, परंतु दादा म्हणाले का हे एकीचं बळ आहे आमचं, जे युवा बदलापूरच्या टीम मार्फत आम्ही सगळं कार्यक्रम राबवत असतो आणि दादाचं प्रत्येक स्वप्न पूर्ण कसं करता येईल याच्यावर आमचं जास्तीत जास्त भर असतो. तुम्ही पाहू शकाल का असेच इव्हेंट बदलापूरमध्ये भरपूर होणार आहेत दादांच्या संकल्पनेतून. तर मी त्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.